नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात कांदा भाव खाणार. मे महिन्यात दक्षिण तसेच मध्य भारतात जोरदार पाऊस झाला. मे महिन्यात पाऊस आल्यानं अनेक पिके खराब झाली. देशातील सर्वात मोठा कांदा उत्पादक राज्य असलेल्या महाराष्ट्रातील कांदा उत्पादकांचं देखील पावसामुळे नुकसान झालंय. दरम्यान मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यानं कांद्याचं पीक खराब झालंय. गेल्या महिन्यात राज्यात झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणात आपलं पीक गमावले. त्यामुळे राज्यातील कांदा उत्पादक संघटनेनं असं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना प्रति एकर एक लाख रुपये नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी केली आहे. येत दरम्यान पावसामुळे कांद्याचं पीक खराब झाल्याने येत्या काही दिवसात राज्यातील कांद्याच्या किमती वाढणार असल्याचा अंदाज व्यक्त होतोय. ज्या शेतकऱ्यांचे संपूर्ण रब्बी हंगामातील पिकांचं कापणीपूर्वीच नुकसान झालंय अशा शेतकऱ्यांना प्रति एकर एक लाख रुपयांची नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी कांदा उत्पादक संघटनेचे अध्यक्ष भरत दिघोळे आणि नाशिक जिल्हा प्रमुख जयदीप भदाणे यांनी केली आहे.